अहो तुम्हाला चहा पाहिजे का? नको नको, ओके, नको नको तर नको नको. डब्बा लाने को जाओ. मी आता बारा वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि मी चहाही पिणारच आहे. चला चहा पिऊ. चहा पीत पीत जरासं बोलू पण. मूड आला की बोललंच पाहिजे. आणि काही काही छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या मी तुमच्याशी शेअर करत असते. आता <clears throat> कालच मी तुम्हाला म्हटलं की नाही की माझ्या आत्याबाई वारल्या म्हणून, तो आपण व्हिडिओ केला होता की तुमच्या पण सगळ्या आत्यांच्या, तुमच्या तुमच्या आत्यांच्या आठवणी सगळ्या जागा झाल्या, हो की नाही. तर काल दिवस होते, तर मग तिथे असं आत्याची आठवण म्हणून आम्हाला त्यांनी हा असा कुंकवाचा करंडा प्रत्येकीला दिला, पीस दिला आणि ओटी घातली. तर हा पीस तर मी शिवून घेणारच आहे, कारण की आत्याची शेवटची आठवण, तिच्या भरपूर आठवणी आहेत. मी तुम्हाला तर म्हटले म्हणते तिच्या एवढ्या आठवणी आहेत, कारण की ते ती जेव्हा जेव्हा घरी यायची ना त्यावेळेला कुठं चमचा, वाटी, प्लेटी असंच घा द्यायची. आता ह्याच्यावर सुद्धा आहे बघा, एका आत्याचंच नाव आहे. या सगळ्या आमच्या आत्या लोक असं येताना आमचे संसार उभे करण्यासाठी यांचे फार मोठे हातभार. आणि या छोट्या छोट्या गोष्टी लागतातच. सहा प्लेटी, सहा वाट्या, सहा भांडी, फार फार मजा. भांडी म्हणजे पाणी प्यायची भांडी. तर त्या आठवणी तर आहेतच. तर आता हे ब्लाऊज पीस मी ब्लाऊज खास शिवून घेणार आहे. आठवण आयुष्यभर राहील ना आठवण. आणि याच्यात आता कुंकू भरून ठेवते मस्तपैकी. ह्याच्यात छान आहे, माझ्या आईनं असा काशीहून आणला होता, असा छान आहे तो सुद्धा. हळदी कुंकवाच्या पुड्या आहेत त्याच्यात, वा. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे काय करणार तुम्ही सांगा, तुमच्याकडे आली अशी पिशवी तर तुम्ही काय करता, फ्रीजला ढकलता. आणि फ्रीजमध्ये तर अशा शे शेकडो पिशव्या तुमच्याकडे पडल्या असतील आणि ते दुसरं कोण आलं की तेच सरकवता, हो की नाही? तुम्ही हेच करता ना. मी शक्यतो तसं करायला जात नाही. का सांगते, तांदूळ आहे तो कशासाठी दिलेला असतो? ओटीत तांदूळ का घालायचा? का तर तो खावा घरी जाऊन. त्याच्यात खोबऱ्याचा पण एक तुकडा आहे. तर आपण मस्तपैकी आता हे फोडणीत घालून टाकू ना, किती छान ना, आपली फोडणी तयारच आहे, त्याच्यात घालून टाकूया. आणि दुसरं म्हणजे हे तांदूळ आहेत ते लगेचच मी रात्री भातात वापरून टाकणार, कारण की हे नुसतेच असे ठेवायचे आणि दुसऱ्या कुणाला तरी देऊन टाकायचे हा प्रकार मला अजिबात आवडत नाही. जेव्हा केव्हा कुणाला आपल्याला ओटीत तांदूळ घालायचे असतील तेव्हा ते ताजे घरातले घालावे या मताची मी स्वतः आहे. या इकडच्या तिकडच्या पिशव्या बऱ्याच वेळेला हे जे तांदळाच्या ओट्या करतात की नाही खूप जण, ते रेशनच्या तांदळाच्या करतात. कशाला करता रेशनच्या तांदळाच्या? रेशनचा तांदूळ छान असतो बरं का, मी परवाच आणलाय, तुम्हाला माहिती आहे, इडली आणि डोसा करण्यासाठी.
पण स्वस्त पडतो म्हणून आणू नका. तुम्ही इडली डोसा करण्यासाठी एवढा एवढा द्या की चांगला पाव पाव किलो, आम्ही करून खातो की. तर हे तांदूळ जो आहे हा चांगला आणायचा, मस्तपैकी आणायचा, म्हणजे सत्तर कॅरेट, पन्नास कॅरेट, चाळीस कॅरेट मिळतो तसलाच घेऊन यायचा. आणि सांगताना सांगायचं घरी जाऊन भात करून खावा, छान आहे. आणि खरंच कुणा कुणालाही देताना चांगला तांदूळच ओटीत घाला, अगदी एवढासा घाला चालतंय, ते त्यांच्या भातात घातलं की घमघमाट येतो. आणि दुसऱ्यांकडनं घे आलेला तांदूळ जर तो चांगला असेल, चांगला इन the sense चांगल्या कंडिशनमध्ये, बऱ्याच वेळेला ते चांगल्या कंडिशनमध्ये आतलं खोबरं किंवा आतली सुपारी किंवा आतलं हळकुंड सगळ्याला कीड लागलेली असते, असलं पण लोकं देतातच. एवढी एवढीशा तांदळाच्या पिशव्या काढतात हल्ली. तसं असेल तर ठीक आहे, झाडात घालून टाका, दुसऱ्याला कशाला देता असलं नावं ठेवून घ्यायला. तर आपण देताना लोकांना चांगलं द्यावं आणि लोकांच्याकडनं जे चांगलं आलेलं असतं ते लगेचच वापरावं. आणि गहू पीठ जर का तुम्ही घरात करत नसाल तर <clears throat> सरळ शेजारी पाजारी कोणी ना कोणीतरी गहू काढत असतात, आपल्याकडे मावशी येत असतात, त्या गव्हाचं पीठ काढत असतात, तर त्यामुळे ते गव्हाचं पीठ लगेच काढत जावा, ते ठेवू नका. मला आज हे अगदी सांगायचं होतं. माझ्या घरात तुम्हाला फ्रीजमध्ये एक सुद्धा अशी पिशवी मिळणार नाही. पूर्वी ठेवत होते आणि माझ्या लक्षात एकदा फ्रीज आवरताना लक्षात आलं की ते खराब होते, त्या पिशव्या पण खराब होतात, मग त्या खराब पिशव्या लोकांना द्यायच्या, ओलसर होतात त्याच्यापेक्षा, आणि किंवा मग दुसऱ्या ह्याच्यात घालून द्यायचं, त्याच्यापेक्षा सरळ सरळ वापरून टाका. आता हे ताजा ताजा तांदूळ आहे, याच्यात भरलेला, पिशवी पण छान आहे, त्यामुळे पिशवी पण उपयोगाला येते. पर्समध्ये ठेवून द्यायची, काहीतरी छोटं मोठं न्यायला उपयोगी पडतं आपल्याला. किंवा आपल्याला बऱ्याच वेळेला कुठेतरी <clears throat> जायचं असतं आणि आपले एक दोन फोटो आपल्याला बरोबर न्यायचे असतात, कधी पण लक्षात ठेवा. तर अशा वेळेला दोन फोटो याच्यात घालून ठेवायला ही पिशवी मस्त आहे. किंवा आपल्या कानातले गळ्यातले वगैरे काढून ठेवायला ही पिशवी छान आहे. त्यामुळे पिशवीचाही वापर झाला, तांदळाचा वापर झाला, पीसचा वापर झाला आणि याचाही वापर झाला. आणि आठवणी राहिल्या. मी म्हणते ना तुम्हाला, आठवणी काढा. आठवणी कधीही लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्या तुमचं कुणाशी तरी बिघडलेलं असतं आणि आठवणी जेव्हा चांगल्या नसतात तर ती व्यक्ती जेव्हा जाते उपर त्यावेळेला, म्हणजे माझ्या आत्याच्या तर सगळ्या चांगल्याच आहेत सोडा, तो काही प्रश्न नाही, पण इतरांच्या सुद्धा काही वेळेला असं असतं की आपलं कुणाशी तरी बिघडतं आणि ती व्यक्ती गेली की मग फक्त चांगलंच आठवत राहतं, चांगलंच, एकही वाईट गुण आठवत नाही. तुम्ही आत्ता हा प्रयोग करून बघा, तुमच्या ओळखीत पाळखीत किंवा नातेवाईकात कोणतरी एखादी तुमचं ज्या व्यक्तीबरोबर चांगलं नव्हतं ती व्यक्ती गेलेली, त्या व्यक्ती आठवा आणि त्या व्यक्तीचे वाईट गुण आठवा असे बसून.
एक दोन तीन चार पाच, एक सुद्धा आठवत नाही, एक सुद्धा नाही. चुकून आठवला तर एखादा आठवेल, पण चांगले गुण मात्र खूप सारे आठवतात. किती चांगली गोष्ट आहे ना, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. तुम्ही कीर्ती रूपे उरावे म्हणण्यासाठी काही करावं लागत नाही, तुम्ही फक्त जगावं लागतं, चांगलं जगावं लागतं. तुम्ही बघा कितीही एखादी व्यक्ती कुचकी असते, काहीतरी असते, पण लोक नंतर म्हणतात काही नाही ती भांडणं लावायची, पण तरी सुद्धा चांगल्या गोष्टी लाव लगेचच लक्षात येतात. एखादी गोष्ट म्हणतील, पण जिवंत असताना त्या व्यक्तीच्या बाबतीत जेवढी कटुता असते मनामध्ये, म्हणजे शत्रुत्वच, तर ते शत्रुत्व क्षणात त्या व्यक्तीच्या शरीरातला जीव जेव्हा निघून जातो, चैतन्य निघून जातो, त्या क्षणाला वाईट गोष्टी सुद्धा निघून जातात. तुम्ही आठवून बघा आणि मला लिहा खाली कमेंटमध्ये की होय होय आमचे हे असे होते, ते असे होते, वाईट होते, हे पुन्हा तुम्हाला आठवतच नाही. चांगलेच गुण आठवतात, चांगलेच गुण आठवतात. प्रयोग करून बघा. चला, पाणी ठेवलंय तापवायला. सकाळच्या वेळेला सकाळी वॉकिंगला गेलं की त्यानंतर कुठे बागेत काम कर, कुठं कोणतरी येतंय, काहीतरी होतंय, गप्पा गोष्टी, याच्यामध्ये वेळ कधी निघून जातो कळत नाही. सकाळी एकदा लवकर आटपलं तरच लवकर आटपतं, नाहीतर हे असंच बारा आणि काय आणि साडेबारा काय, बायकांचं असंच. मग टॉयलेट बाथरूमच घासत बसा, बेसिनच घासत बसा, काय हेच सुरू असतं बायकांचं. कारण आपल्याला असं वाटतं पारोशी कामं करून घेऊया, पारोशी कामं करून घेऊया, आणि पारोशी कामं करण्यामध्ये इतका वेळ निघून जातो. तरी त्यातल्या त्यात स्वयंपाक असेल तर माणूस बायका भराभर भराभर सगळं आवरतात. माझ्याकडे स्वयंपाक प्रकरण माझं काहीच नाही आहे ना. सकाळी एकदा नाश्ता फर्स्ट क्लास झाला की सगळं रेडीमेड असतं ना आमचं, त्यामुळे मग मला हे आता असा वेळ व्हायला लागला अलीकडं. चला आवरते आता.